Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. Sahyadri सुपरफास्ट बातमीपत्रात तुमचं स्वागत. मराठ्यांच्या जुन्या कुणबी नोंदीच्या आधारावर त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. महाराष्ट्र सरकारने रात्री 2:30 वाजता राजपत्र आणि अध्यादेश जारी करत मराठा आरक्षणासंदर्भात मोठा निर्णय दिलाय. दरम्यान सरकारने मराठ्यांना कुणबी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या जारी केलेल्या आदेशावर 16 फेब्रुवारीपर्यंत हरकत घेतल्या जातील. त्यानंतर 16 फेब्रुवारीनंतर GR लागू करण्याचं विचारात घेतलं जाईल असं आदेशात म्हटलं आहे. मनोज जरांगेंनी मराठा आरक्षणाची लढाई जिंकली आहे. सगळे सोयऱ्यांसह मनोज जरांगे यांच्या प्रमुख 3 मागण्या मान्य झाल्या आहेत. याबाबतच मंत्री छगन भुजबळांनी मनोज जरांगेंच्या मागणीला विरोध केलाय. हा अध्यादेश नाही, ड्राफ्ट आहे, नोटिफिकेशनचा मसुदा आहे. 16 तारखेपर्यंत हरकती घेऊ असं म्हणत मंत्री छगन भुजबळ यांनी उघड नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर आता भुजबळांनी आजचे सर्व कार्यक्रम रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. हिंदुस्थानातील खुल्या वर्गातील जनतेवर अन्याय होणार नाही ही माझी जबाबदारी आहे. त्यामुळे मराठा आरक्षणासंदर्भात लवकरात लवकर आम्ही न्यायालयाचं दार ठोठावू असं गुणरत्न सदावर्ते म्हणाले आहेत. ज्यांनी या आरक्षणामध्ये पाणी टाकायचं काम केलंय, मराठा जननेते कायद्याचं वाचन करावं, हे आरक्षण टिकणारं नाही असा सल्लाही यावेळी बोलताना गुणरत्न सदावर्ते यांनी दिला आहे. भंडारा शहरालगत असलेल्या जवाहरनगर येथील आयुध निर्माणी कंपनीत भीषण स्फोट झाल्याची घटना घडली आहे. आज सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास ही घटना घडली असून CX विभागात बारूदचे कोट तयार करण्याचे काम केले जाते, तिथेच हा स्फोट झाला. घटनेच्या वेळी मृतक अविनाश मेश्रा हे एकटेच होते, त्यामुळे त्यांचा या दुर्दैवी मृत्यू झाला. या स्फोटामुळे परिसरात प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. अप्पर वर्धा प्रकल्पग्रस्तांच्या शासन स्तरावर प्रलंबित असलेल्या मागण्यांची दखल न घेतल्याने एका आंदोलकाने टोकाचं पाऊल उचललं आहे. अमरावतीच्या मोर्शी तहसील कार्यालयासमोर सुरू असलेल्या मंडपातच एका प्रकल्पग्रस्ताने आत्महत्या केली आहे. गोपाल दहिवडे असं या आत्महत्या करणाऱ्या आंदोलक प्रकल्पग्रस्ताचं नाव आहे. प्रशासनाने आंदोलनाची साधी दखल देखील न घेतल्याने गोपाल दहिवडे यांनी टोकाचं पाऊल उचललं आहे. यावेळी त्यांनी चिठ्ठी लिहून आपल्या मृतामागे शासन जबाबदार असल्याचं म्हटलं आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
शारीरिक संबंध ठेवल्याचा नकार दिल्याने तरुणीचा मॉर्फ केलेला व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याचा प्रकार समोर आला आहे. पुण्यातील येवलेवाडी परिसरातून हा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी 19 वर्षीय तरुणीने कोंढवा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. यावरून प्रथमेश गुळवे याच्यावर IT ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज सकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आंदोलनस्थळी जाऊन मनोज जरांगे पाटील यांच्या हाताशी शासनाचे काढलेले GRची प्रत सोपवली आहे. मागील 5 महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सकल मराठा समाजाने उभारलेला लढा यशस्वी झाला आहे. अनेक वर्षांच्या संघर्षाला यश मिळालंय, त्यामुळे राज्यभरात मराठा समाज बांधवांकडून जल्लोष करण्यात येतोय. मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करून मराठा समाजाला आरक्षण दिल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केल्यानंतर ओबीसी नेत्यांनी विरोध केल्यानंतर आता घटनातज्ज्ञ उल्हास बापट यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोललेला प्रत्येक शब्द लिहून ठेवल्याचं सांगत ओबीसीला धक्का न लावता 50% कायद्यात बसणारं, कोर्टात टिकणारं आरक्षण देऊ म्हणाले. ही जनतेची दिशाभूल आहे, अशा पद्धतीने सांगू नये. ही लढाई सुप्रीम कोर्टात जाणार असून त्या ठिकाणी भवितव्य निश्चित होईल, अशी ही प्रतिक्रिया दिली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या मनोज जरांगेंच्या लढ्यात अखेर यश आलंय. मराठा आरक्षणाच्या बाबत सरकारने अध्यादेश काढले आहे. दरम्यान या विजयानंतर सर्वत्र राज्यभरात आनंद साजरा केला जात असून मनोज जरांगे यांनी विजयानंतर पहिली मुलाखत दिली आहे. यावेळी त्यांनी कुटुंबांची आठवण काढून देताच त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. मराठा आरक्षणाच्या लढ्यात उतरल्यावर समाज हाच माझ्यासाठी कुटुंब असल्याचं म्हणत जरांगे यांनी आपल्या अश्रूंची वाट मोकळी करून दिली आहे. हिंगोली जिल्ह्यातील दरवर्षी तूर पिकं मोठ्या प्रमाणात घेतले जाते. अनेक शेतकऱ्यांकडे सिंचनीय सोय उपलब्ध नाही. अवकाळी पाऊस किंवा परतीचा पाऊस पडला तरी कमी पाण्यात तूर पीक चांगले येते. परंतु यावर्षी वातावरण झालेला बदल आणि अवकाळी पावसामुळे शेतीतील तुरीच्या पिकांवर विविध रोगांचा प्रादुर्भाव झाला आहे. शेतकऱ्यांनी महागड्या औषधाची फवारणी करूनही त्याचा काही परिणाम तूर पिकांवर झालेला पाहायला मिळत नाही. यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे. सरकारने शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.